आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, शरीरशुद्धीसाठी ऋतुशोधन, वमन आणि विरेचन. आजच संपर्क साधा डॉक्टर योगेश कोडकर, एम डी पंचकर्म, आयुर्वेद चिकित्सालय आणि पंचकर्म केंद्र, सिद्धिविनायक अपार्टमेंट, शिवाजीनगर, कुडाळ, सिंधुदुर्ग. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास ब्याऐंशी चौऱ्याहत्तर बेचाळीस आणि सत्त्याण्णव चौसष्ट ऐंशी पंच्याऐंशी ब्याण्णव. वेळ संध्याकाळी तीन ते सात वाजेपर्यंत.
येणार नाही म्हणणाऱ्यांची ताकद किती आहे, रोजच्या रोज आवळत चालले, आवळत चालले. त्यामुळे त्यांनी चिवचिव करू नये. आणि त्यांना सांगा, लोकहितासाठी, लोककल्याण, इथली बेकारी दूर करण्यासाठी, इथल्या पर कॅपिटल इन्कम वाढण्यासाठी आणि देशाच्या अर्थव्यवस्थेत वाढीसाठी भर पडावी या दृष्टीने कोणीही व्यत्यय आणण्याचा प्रयत्न करू नका. आणि म्हणून तो प्रकल्प आम्ही रत्नागिरीतच आणणार. इथल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत, शिकलेल्या मुलांना नोकऱ्या पाहिजेत. इथे अनेक छोटे मोठे कारखाने येतील, जर मोठे मोठी कंपनी आली तर लघु उद्योग येतील, शेकडोने येतील आणि त्याच्यात पण मुलं कामाला लागतील. त्यामुळे त्या प्रकल्पामुळे या रत्नागिरीचा कायापालट होऊ शकतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.